तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो होतो आपल्या इंदापूरमधील जावेद हबीब अकॅडमी येथे, कारण इथं आमच्या ह्या लाडक्या सोनाचा हेअरकट करायचा होता, कारण तिचे केस बरेच वाढले होते, त्यामुळे आम्हाला तिचा आता हेअरकट करायचा होता आणि आम्ही तिला घेऊन आलो होतो. तर आम्ही एक फोटो सिलेक्ट केला होता तिच्या हेअरकटसाठी आणि <laughs> त्यांना सांगितलं होतं की असं आम्हाला करून पाहिजे. त्यानंतर मी त्या दोघींनाच तिथं सोडून लगेच शूटला निघालो, कारण आम्हाला इंदापूरमध्ये एका शूट करायचं होतं दुसऱ्या ठिकाणी. तर हा इंदापूरमधला पुणे सोलापूर हायवे आहे. तर मी आज आलो होतो आपल्या इंदापूरमधील पेटकर गिफ्ट अँड टॉईज येथे. तर इथे इतक्या मस्त सायकल होत्या ना, काहीच विचारायलाच नको. आणि मला एक असं वाटत होतं यार, लहानपणी आपण एक सायकल घेण्याचं स्वप्न बघत होतो, पण आज घेऊ शकत होतो सायकल लगेच, पण काहीच करता येत नव्हतं ना, की म्हणजे असं टाईमच नाही आहे सध्या ते चालवण्यासाठी. त्यानंतर ही आम्ही थार बघितली होती. आणि आजकाल मार्केटिंग किती महत्त्वाची हे तुम्ही ह्या व्हिडिओतनं बघू शकताय, कारण की हे स्वतः मालक आहेत तिथले, तर ते स्वतःच ह्या गाडीवर बसून मार्केटिंग करत होते. म्हणजे मी व्हिडिओत आलं तरी चालेल, मला काही लाज वाटणार नाही. आणि त्यांच्यात हे पाहुणा एक आलता, तो पण ह्या मॅजिक कारवरती बसून शूट काढून देत होता. ती म्हणला मला ही घ्या सर, काहीच मला प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इथे एक ही गाडी आणली होती त्यांनी कसली तरी, आणि ह्या गाडीमध्ये पाणी टाकले की त्यातून एक धूर निघत होता आणि ह्याला आम्ही बराच वेळ अपदत होतो. तुम्ही बघू शकता इथं कशा प्रकारे इथं धूर येतो एक. आणि मग <laughs> इतकी महाग होती ती गाडी, काहीच म्हणजे घेण्याचा पॉईंट नव्हता. मग मी आलो होतो इथं आता माघारी, तर बघितलं आम्ही सोनाचा हेअरकट कसा झाला होता. त्यांनी थोडेफार कमी केले होते केस तिचे, की एक्झॅक्ट तसं तर दिसणार नाही म्हटले, कारण हिचे केस खूप सिल्क आहेत. आणि त्यानंतर मग संध्याकाळी मी स्वामीचरित्र घे चं पुस्तक घ्यायला आलो, कारण की दुसऱ्या दिवशी आम्हाला स्वामीचरित्र वाचायला मंदिरात जायचं होतं. तोपर्यंत अथांग इथं आता मस्तपैकी नवीन फ्रेंडबरोबर बॅट बॉल खेळत होता. आणि पहाटे चार वाजता आम्ही उठलो, आणि कारण आम्हाला लगेच आता साडेपाचपर्यंत मंदिरात पोहोचायचं होतं. आम्ही असं छानपैकी आवरलं होतं दोघांनीही आणि पहाटे आम्ही मंदिरात आलो. तर त्या स्वामींची पहाटेची पूजा सुरू होती. इंदापूरमधले हे स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे. खूप छान वाटत होतं सकाळ सकाळ, एकदम प्रसन्न असं वाटत होतं. काका तिथं स्वामींना पूजा करत होते, नुकतीच आरतीही होणार होती. त्यानंतर मग आम्ही मग स्वामीचरित्र वाचायला लाईनमध्ये बसलो सगळेजण, आणि इथं बरेच जण आधी येऊन बसले होते, पण मीही तिथे एक नंबर लावला आणि पटकन मीही बसलो आणि वाचनाला सुरुवात केली. मध्यंतरी वाचनाचा मस्त तिथे चहा आला होता, कारण की पहाटेपासून आम्ही तसंच बसलो होतो, इतका कंटाळा आला होता, म्हणजे नाही का थोडंसं आळस येतो त्या प्रकारात झाला होता हा. आणि त्यानंतर मग सगळं वाचन झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी मंदिरात आलो, स्वामींचं दर्शन घेतलं, कारण आज स्वामींची पुण्यतिथी होती आणि खूप छान वाटत होतं की सगळे लोक मनभावे तिथं पूजा करत होते. तिथं आज होम पण झाला आणि आम्ही होमालाही बसलो होतो. मग प्रसाद घेतला आणि मग आम्ही तिथून बाहेर निघालो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हे शूट होतं माझं स्वामी रेसिडेन्सी म्हणून, तर इंदापूरमध्ये हे नवीन बिल्डिंगचा प्रोजेक्ट चालू आहे, त्यांचं शूट होतं आणि ते खूप स्वस्त फ्लॅट मिळणार आहेत. आणि त्यानंतर माझं लगेच लागोपाठ दुसरं शूट होतं, ते म्हणजे इंदापूरमध्ये एक फर्निचर शॉप आहे, तर त्यांच्या शॉपचं हे शूट होतं. आणि तिथे वेगवेगळे मी फ्रीज वगैरे असं काही ना काही उघडून बघत होतो. इथेही मला मंदिर खूप आवडलं होतं, एकच नंबर होतं. म्हणजे त्यामध्ये खाली ड्रावर वगैरे होते, त्यामध्ये सामान वगैरे ठेवायला आणि एकदम फ्रेश. आणि संध्याकाळी हे मला बर्गरच्या बॉक्समध्ये आम्हाला काय मिळालं होतं, तर ह्या डोनट्स आणले होते खायला मी, कारण आजचा दिवस खूप भारी गेला होता, त्यामुळे हे संध्याकाळी काय ते स्वीट खायचं होतं मला. आणि डोनट हे आमचे सगळ्यांचेच फेवरेट आहेत. तर प्लीज मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा.